संध्याकाळची वेळ आहे आणि छान आहे वेदर पण, म्हणून इथे थेम्स नदीच्या काठावरती आम्ही आता आलो आहोत. मगाशी जसं म्हटलं की एक्सपेक्ट the unexpected, तर तसंच झालेलं आहे की हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता आमची सगळ्यांची सकाळ झाली आहे आणि ॲक्च्युली आता इथे वाजलेले आहे दुपारचे. चेतन किती वाजले होते इथे? कारण की माझ्या मोबाईलवरती फिल्मिंग चालू आहे त्यामुळे मला दिसत नाहीये. किती वाजलेत?
साडेबारा.
साडेबारा. बापरे, साडेबारा वाजलेले आहेत. आणि जेटलॅग is so real की रात्री आम्ही झोपलो होतो दहा वाजता वगैरे असं, आणि पूर्ण वेळ जागा राहण्याचा प्रयत्न केला, म्हणजे दहापर्यंत नाही झोपायचं म्हणून ठरवलं होतं. एवढे आम्ही दमलो होतो तरी सुद्धा म्हणलं की दहा वाजल्याशिवाय झोपायचं नाही. तर ऑलमोस्ट दहा वाजता मला कंट्रोलच होईना, मुलांना पण खूप झोप यायला लागली. सो आम्ही दहा वाजता झोपलो आणि मग त्याच्यानंतर रात्री बरोबर दोन अडीचच्या सुमारास आम्हाला सगळ्यांना जाग आली. आणि मग थोडा वेळ आम्ही असंच टाइमपास केला, झोपायचा प्रयत्न केला परत, पण मुलांना पण झोप येत नव्हती, आम्हाला पण झोप येत नव्हती. मग साडेचारला परत झोप आली आणि मग परत झोपलो आणि ते उठलो आत्ता सकाळी साडे अकरा पावणे बारा वाजता. आणि आता वाजलेत साडेबारा, कारण की ब्रेकफास्ट वगैरे सगळं कम्प्लीट केलं, मुलांचं थोडंसं आवरलं. तर सियानाचं ब्रेकफास्ट चालू आहे, शौर्याचा पण ब्रेकफास्ट दिलाय पण करत नाहीये शौर्य ब्रेकफास्ट, कारण की काय होतं बॉडी क्लॉकच चेंज होतं, त्यामुळं खाण्याच्या वेळा झोपण्याच्या वेळा सगळ्याच म्हणजे वेगळ्याच होऊन जातात. तरी पण आम्ही त्यांना म्हणलं की थोडं बाहेर जाण्याच्या आधी थोडं मुलांचं पोट भरलेलं असलं तर बरं पडतं, सोपं जातं, नाही तर मग बाहेर गेल्या गेल्या परत मुलं भूक लागली भूक लागली होतं आणि मग रस्त्यात काय करणार, त्यामुळे मग घरातच व्यवस्थित खाऊन पिऊन नेलेलं बरं. तर आता ब्रेकफास्ट झाला, कॉफी झाली आणि काल आम्ही ग्रोसरी आणलीच होती, मी तुम्हाला सांगितलंच होतं कालच्या व्हिडिओमध्ये की मी जाऊन आता ग्रोसरी आणणार आहे. तर इथे सगळी ग्रोसरी ठेवली आहे, ब्रेड आणले, बेगल्स आणले, बनाना आणले, दही, त्याच्यानंतर बऱ्याचशा गोष्टी आणल्या, कॉफी, साखर, या सगळ्या गोष्टी. ॲक्च्युली कॉफी होती, कॉफी नाही आणली, कॉफी इथेच होती. पास्ता आणला, पास्ता सॉस आणला, असं जे आपण क्विकली काय काय बनवू शकतो अशा सगळ्या गोष्टी आणल्या, कारण की आता आम्ही इथे बरेच दिवस राहणार आहोत तर या सगळ्या गोष्टी लागणारच आहेत. आणि अजून एक महत्वाची गोष्ट झालेली आहे, ती तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करायची आहे, which was not at all expected. पण जेव्हा पण तुम्ही ट्रिपवर जाता, कुठेही बाहेर असता, तेव्हा एक्सपेक्ट the unexpected म्हणतात ना, तसंच आहे सेम. तर थोड्या वेळात मी ते पण सगळं तुमच्याबरोबर शेअर करते. आता आम्ही आवरतो. आजचा जो प्लॅन आहे तो आम्ही एकदम आरामात ठेवलेला आहे, कारण की आम्हाला माहिती होतं हे जेटलॅगचं होणारच आहे, कारण की बराचसा फरक आहे इथे आणि सॅनियामध्ये. I think दहा तासाचा फरक आहे. बट एनिवेज आता आम्ही सगळेजण रेडी होतो आणि मग आजचा जो काही दिवस असेल तो तुमच्याबरोबर शेअर करू.
तर आता फायनली आमच्या सगळ्यांचा आवरून झालेला आहे. भरपूर उशीर झालेला आहे, पण आम्ही ते ठरव म्हणजे आम्हाला माहीतच होतं की जो पहिला दिवस असेल तेव्हा थोडासा उशीर होणारच आहे. आता दुपारच्या अडीच तीन वाजले. मस्त बाहेर आता ऊन आलेलं आहे. ऍक्च्युली इतक्या वेळ ऊन नव्हतं, पण आता थोडंसं ऊन आलेलं आहे. आणि मी मगाशी जसं म्हणलं की एक्सपेक्ट the unexpected, तर तसंच झालेलं आहे की आमचा जो स्ट्रोलर होत आहे म्हणजे सियाना शौर्याचा, तर तुम्हाला मी ह्याच्या आधी पण सांगितलं, जेव्हा केव्हा आम्ही बाहेरच्या कंट्रीमध्ये जातो, I cannot imagine without stroller. तर स्ट्रोलर काल आम्ही म्हणजे एअरपोर्टवरती स्ट्रोलर त्यांना द्यावा लागतो गेटच्या इथे, जिथे तुम्ही विमानात चढता तर तिथे त्यांना द्यावा लागतो स्ट्रोलर. तर तिथे दिला आणि मग नंतर ते तिथेच आपल्याला आणून देतात लँड झाल्यावरती. तर तेव्हा तरी नीटच चालत होता. आणि जसंही आम्ही थोडंसं पुढे आलो, जिथे आम्ही टॅक्सी वगैरे करत होतो, तिथे आमचा स्ट्रोलर
तुटला, एक चाक फुल तुटलं.
येस तर पूर्ण तुटला आणि स्ट्रोलर ढकलताच येईना. आणि सियाना जर का त्या साईडला बसली तर तर म्हणजे पुढेच जात नव्हता स्ट्रोलर. सो पूर्ण तुटलेला आहे स्ट्रोलर. चेतन दाखवते, हे बघा,
हे बघा, हे पूर्ण चाक.
it's all gone, it's you can not even, नाहीच म्हणजे घेऊनच नाही जाऊ शकत.
या हो हो
तो पूर्ण एक चाक एक साईड तुटली. आणि आता तर आमचा हा पहिला दिवस आहे, जस्ट आम्ही काल तर लँड केलं होतं, तेवढाच स्ट्रोलर तुटला. तर मग मी आणि चेतनने विचार केला की आपल्याला we have to buy new one, काही ऑप्शनच नाही आहे, कारण की अजूनही पूर्ण ट्रीप आहे. तर काल मग ऑनलाईन वगैरे सगळ्या गोष्टी चेक केल्या आणि एके ठिकाणी स्ट्रोलर परचेस करायचं ठरवलं. तर आता पहिले तिथे जाऊ वॉक करत, कारण की किती किती जवळच असेल ना ते.
इथून पाच मिनिटं वॉक आहे.
हे सिया शौर्यला घेऊन इकडून वॉक करत आम्ही त्या दुकानात जाऊ आणि तिथे परत स्ट्रोलर वगैरे बघूया. काल तसं ऑनलाईन सगळी इन्फॉर्मेशन घेऊन ठेवली होती, जेणेकरून तिथे जास्ती वेळ आमचा जाणार नाही. तर आता आम्ही आलो आहोत अर्गो नावाच्या स्टोअरमध्ये. अर्गोज I think ह्याचं नाव आहे. आणि इथे आम्ही स्ट्रोलर काल ऑर्डर केला होता, राईट?
हे ना खूप इनोव्हेटिव्ह आहे बरं का, की तुम्ही कुठल्या पण वेबसाईटवरून ऑर्डर करू शकता हे. आणि मग हे काय करतात, फक्त आणून ठेवतात त्यांच्याकडे. हे फक्त पिकअप सेंटर आहे.
हां, कुठल्या पण वेबसाईटवरनं काहीही ऑर्डर करा आणि इथे पिकअप करा.
कुठल्या, हां, थ्रू ऑर्गोज.
ओ नाईस,
आणि मग ते इथे आणून ठेवतात. आणि वन डे पिकअप असतो, टू डे पिकअप असतो.
ओके. हां, आमचं मिळालेला आहे नवीन स्ट्रोलर आणि हा स्ट्रोलर ऑर्डर केलाय, ट्विन स्ट्रोलर. जसा आमचा सेम होता त्याच टाईपमध्ये ऑर्डर केलाय.
तसं
ओपन इथेच करायचा,
करावंच लागेल, नाही तर मग परत आपल्याला रूमवर जावं लागेल, सगळं अरेंज करा, उलटं होईल.
मग उलट होईल ते आपल्याला.
मग इथेच ओपन करू, तिथे बसून बेंचवर.
हे नवीन स्ट्रोलर, I don't think ह्याला काही असेंब्ली असेल. I think आपल्या जुन्या स्ट्रोलर सारखंच असेल ना.
Yeah, just open it and start using it.
या फक्त कलर डिफरंट मिळालाय.
नाही, पण हे
हो, ते सगळं जोडायचं आहे.
जोडायचंय.
हा स्ट्रोलर इथल्या इथे आता चेतननी सगळा बिल्ड केलाय. तसा इझी होता बिल्ड करायला, अगदी पंधरा वीस मिनिटात झाला आमचा बिल्ड करून. फुल फॅमिली मिळून आम्ही हा स्ट्रोलर बिल्ड केलाय आणि कायम लक्षात राहील आमच्या लंडनमध्ये आल्यावरती पहिल्या दिवशी काय केलं तर स्ट्रोलर, आणि ते पण अशा रॅन्डम स्टोअरमध्ये येऊन इकडे हा बनवला स्ट्रोलर.
हो ना, स्ट्रोलर जोड.
ठीक आहे ना? आता कसं आहे माहितीये का, वेळेला <laughs> केळं म्हणतात ना, वेळेला केळं असं एक म्हण आहे, तर तसं आहे.
हा
शौर्य म्हणतोय much better. What about you Siyana?
Good.
Thank you. केवढं हे इझी वाटतंय, कारण की एकदम ब्रँड न्यू आहे ना, त्यामुळे असं ढकलायला वगैरे सोपं वाटतंय स्ट्रोलर. इथल्या मुलांची शाळा सुटली आहे वाटतं आता, खूप सारे मुलं आहेत. आणि आपल्याला याच बसमध्ये जायचंय का? नाही, ही वूड ग्रीन बस बस स्टॉप आहे, इथे उभारून आपण बघूया.
हा, एक मिनिट बघूया, इथे बस आहे समोर. हा, कुठली आहे बघूया.
ओके, पाऊस.
ठीक आहे. पाऊस.
आम्ही आता वॉक करत येत होतो, ऑलरेडी पावसाचे थोडे थोडे थेंब येतात, तर पाऊस चालू होईल असं वाटतंय. पण म्हटलं की क्विकली माझा आजचा जो लुक आहे तो तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करावा. तर स्पेशली ह्या ट्रिपमध्ये ना मी लंडनची फॅशन कशी आहे किंवा इथले लोक कसे ड्रेसेस करतात वगैरे हे सगळे इंटरनेटवर पाहिलं होतं आणि त्याच टाईपचे कपडे आणि त्याच टाईपचे कलर कॉम्बिनेशन्स वगैरे करण्याचा ट्राय करणार आहे. कारण मस्त मी हा स्कर्ट घातलेला आहे, लेसचा स्कर्ट आहे हा, तर खूप छान दिसतो हा स्कर्ट बेसिकली. त्यानंतर पोलोनेक घेतलेला आहे बेबी पिंक कलरचा, जो की सगळ्या ड्रेसेस, पॅन्ट्स, जीन्स आणि स्कर्ट सगळ्यावरती एकदम छान मॅच होतो. त्यानंतर हे फेनी पॅक म्हणतात ह्याला, आपल्याकडे खूप पूर्वीपासून आपण हे यूज करतो. तर हे घेतलं कारण की मुख्य म्हणजे इथे चोऱ्या माऱ्या होतात. सो कुठल्या पण जिथे असं टुरिस्टी प्लेस असते तर तिथे भरपूर ठिकाणी चोऱ्या होतातच, तर म्हणून ना केअरफुल राहण्यासाठी मी हे पुढेच लावून घेतलेलं आहे. आणि ह्याला चेन आहे, तर ह्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी ठेवू शकतो. इयरिंग्स मी आज छानपैकी हे पेअरअप केलेले आहेत, थोडेसे डिफरंट, आणि केस बांधलेले आहेत कारण की एनिवे पाऊस येणार आहे, तर त्यामुळं म्हटलं की केस बांधलेलेच बरे.
No, the drama is never ending. Don't let it get the best of you. And all the fake friends just keep pretending. That's how the little things get huge. Paralyzing every pore. Oh, you feel it taking over you. To the center of your core.
Shaurya, मजा येते तुला?
Yeah!
स्नेहा आणि अ, सियाना तिकडे बसलेत, आम्ही इथे स्ट्रोलर घेऊन आणि इथे थांबलोय.
तिथे बस स्टॉपवरती आता जस्ट उतरलो आम्ही. तिथे मागे आता बस नाही आहे, ही जस्ट बस इथे आली आता. आणि अम, मस्त इथे चौक आहे, असा एरिया आहे. आणि आता इथून आपल्याला किती वेळाचा वॉक आहे चेतन?
एक अ, दहा ते बारा मिनिटं वॉक आहे, जवळच आहे, जास्त नाही आहे.
ओके, हा चेतन आता ते गुगल मॅप वरती चेक करतायत की कुठल्या कुठल्या रस्त्याने कसं कसं चालेल.
सो या अकरा इलेव्हन मिनिट्सचा वॉक आहे.
ओके, पाऊस चालू झाला आणि लंडनमध्ये ना रस्त्यावरनं चालताना सगळेजण अशा घाईमध्ये असतात की काही विचारायलाच नको, कशाची एवढी घाई असते काय माहिती.
हो, न्यूयॉर्कची फील आली, पण न्यूयॉर्कमध्ये आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा आपण अ, फक्त दोघंच होतो, म्हणजे खूप पहिल्याची गोष्ट करतोय मी.
आता आपण आलेलो आहोत Tower of London, World Heritage Site आहे ही. अ, तर अ, ह्या बाजूला जे आहे ते त्यांचं सेंटर आहे, म्हणजे इन्फॉर्मेशन सेंटर वगैरे I think. आणि ह्या बाजूला आहे टॉवर ऑफ लंडन. सो हा पूर्ण जो एरिया दिसतोय तो टॉवर ऑफ लंडन आहे. आणि आम्हाला इथेपर्यंत वॉक करायला I think दहा मिनटं वगैरे असे लागले. आणि मध्ये मध्ये पाऊस पण येतोय. आणि इथे सगळी इन्फॉर्मेशन लिहिली आहे, बरीचशी इन्फॉर्मेशन आहे इथे. आणि इथे मागे आहे तो Tower of London. I think he back side आहे आणि तिकडच्या बाजूला फ्रंट साईड आहे. तर चेतन आणि मुलं इथे उभे आहेत. चेतन छत्री घेऊन उभे आहेत. मध्ये मध्ये सियाना शौर्यासाठी छत्री लागते. आणि सांगायचं म्हणजे की इथे बिलकुल थंडी नाहीये, म्हणजे अ, जेवढं मला सगळ्यांनी सांगितलेलं आणि मी इंटरनेटवरती वगैरे पण सर्च केलेला की भरपूर थंडी आहे करून, पण मला बिलकुल थंडी इथे वाजत नाही आहे. आणि अ, त्याचं कारण मे बी हे असेल की आम्ही जिथे राहतो सॅन डिएगोला, तिथे ह्याच्यापेक्षा खूप जास्त थंडी असते, ह्याच्यापेक्षा खूप जास्त वारं असतं, ह्याच्यापेक्षा तर थंडी आणि वारं आपल्या बॅकयार्डमध्ये असतं.
खरंच हो.
So maybe because of that reason. पण it's a good thing की आम्हाला सगळे जॅकेट्स वगैरे सारखे घालायला नाही लागत आहेत.
हो, बॉडी म्हणजे बॉडीने तेवढी थंडी टॉलरेट म्हणजे करण्याची क्षमता आहे.
की हा म्हणजे ऑलरेडी तेवढ्या ह्याला अक्लमटाईज झालेली आहे आमची बॉडी मे बी ह्याच्यापेक्षा जास्त थंडीला. आणि अम, मी तर बर्फामध्ये साडी नेसून वगैरे डान्स केला, सो म्हणजे माझा तर थंडीचा टॉलरन्स I think बऱ्यापैकी आहे.
हो, खूप जास्त आहे.
सो खूप जणांनी मला सांगितलेलं की ते मोबाईल आणि कॅमेराज वगैरे खूप केअरफुली यूज कर, कारण की अ, म्हणजे स्नॅचिंग होते, चोऱ्या होतात, म्हणून जराशी मला भीती वाटते, कारण की आज आहे पहिलाच दिवस. तर इथे आहे तिकीट ऑफिस आणि अ, चेतन म्हणतात की काय करायचं, आज जायचं का नाही जायचं. आम्ही तर काही जाणार नव्हतो ॲक्च्युली, पण तिथे बघितलं तर हां तेवढंच तिकीट आहे. I think adult fee आहे थर्टी फोर पाऊंड्स, त्यानंतर चाइल्ड आहे सेवन्टीन पाऊंड.
आणि झिरो टू फाईव्ह free आहे, सो शौर्याचं free होणार.
या आणि असं काही नाही आहे की तुम्हाला हे बघायचं तर एवढं तिकीट, ते बघायचं तर तेवढं तिकीट, असं काही नाही आहे. म्हणजे एक सरसकट तिकीट आहे, तेच तुम्हाला घ्यावं लागेल असं आहे. सो आपण we will decide ना काय करायचंय, कारण की ते अ, कुठलं ज्वेल ज्वेल्स, हां ते क्राऊन ज्वेल्स नावाचं जे आतमध्ये एक्झिबिशन आहे, तर अ, तिथे तरी काय आपल्याला video वगैरे करता येणार नाही, पण आपल्याला बघता येईल.
हो, करूया डिसाईड. क्राऊन ज्वेल्स. या video वगैरे अलाउड नाही आहे तिथे. Yes, Now
So let's decide on that. तर आता आम्ही त्यांच्याशी चौकशी केली, म्हणजे तिकीट जिथे मिळत होते तिथे, आणि फक्त एकच तास राहिला होता टॉवर ऑफ लंडन बंद होण्यासाठी. तर तुम्हाला जर का बाहेरून तर तुम्ही बघू शकता, it's free of cost. पण जर का आतमध्ये जायचं असेल तर तिकीट आहे, तर ते तर मी तुमच्याबरोबर शेअर केलं किती तिकीट आहे वगैरे. आणि मुख्य म्हणजे एक तासात ते बंद होत होतं, तर बघण्यासारखं आतमध्ये दोन तीन गोष्टी आहेत. एक म्हणजे क्राऊन ज्वेल्स म्हणून एक हे आहेत, काय म्हणायचं त्याला, म्युझियम. तर तिथे ना भरपूर वेगवेगळ्या टाईपचे क्राउन्स आणि ज्वेलरी आणि ज्वेल्स अशा सगळ्या गोष्टी आहेत.
एक्झिबिशन आहे काइंड ऑफ
हा एक्झिबिशन म्हणजे तेच ना, म्हणजे सगळं मांडून ठेवलंय आणि तुम्ही बघू शकता असं आहे.
एक्झिबिशन. आणि जेवढं मी ऐकलंय तिथे उभं राहायचंय फक्त आणि ते फिरत राहतं आणि तुम्हाला सगळं दिसतं, एवढंच त्यात.
ओ is it?
हो,
पण असं काय काय आहे, पण ते काय एका तासामध्ये आज आमचं सगळं झालं नसतं. तर मी म्हटलं आज आपण बाहेरून सगळं फिरून बघूया कसं आहे काय आहे, आणि आमच्याकडे जर काय अजून एक्स्ट्रा टाइम राहिला तर त्या दिवशी मग येऊन सगळं आतून पण बघूया.
या
आणि तसं सुद्धा तिकडे आतमध्ये ना फिल्मिंग करायला एवढं फार म्हणजे रिस्ट्रिक्शन्स असतात, तर माहिती नाही कसं होणार. पण येस, आज तरी आम्ही आतमध्ये जायचं कॅन्सल केलंय आणि जेव्हा नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा मे बी जाऊ आतमध्ये. पण माझ्या मागे व्ह्यू बघा कसा आहे, खूप छान व्ह्यू आहे, मस्तच एकदम. मी मागच्या कॅमेऱ्याने दाखवते. तर टॉवर ऑफ लंडन जे आहे ना ते थेम्स नदीच्या एकदम काठालाच आहे. ते तर आता आपण बघितलंच टॉवर ऑफ लंडन, आणि तिथे गिफ्ट स्टोअर पण आहे, ते पण मी जाता जाता तुम्हाला दाखवेन. पण म्हणलं की इथे थोडंसं वॉक करूया, मस्त एरिया आहे, संध्याकाळची वेळ आहे आणि छान आहे वेदर पण, तर म्हणून इथे थेम्स नदीच्या काठावरती आम्ही आता आलो आहोत. आणि मस्त आहे इथे आजूबाजूचा परिसर, मागे वेगवेगळे ब्रिजेस आहेत, त्यानंतर इथे वॉटर टॅक्सीचं हे टॅक्सी स्टँड आहे आणि नदी आहे, छान मस्त वारा सुटलेला आहे. लंडन इव्हनिंग्स आम्ही आता एन्जॉय करतो आहोत. आणि परत जेव्हा जायचं आम्हाला तेव्हा भरपूर सारा वॉक सुद्धा आहे, आणि बसनी जायचं का ट्रेननी जायचं ते आता जाताना ठरवूया. पण ह्या बाजूला बघाल तर छानपैकी इथे कॅफे वगैरे आहेत, तर तिथे पण बसून तुम्ही मस्त एन्जॉय करू शकता, व्ह्यू बघत बघत सगळ्या गोष्टी. इथे कॅफे कल्चर खूप जास्त आहे, कॉफी आणि सगळे बेकरी गुड्स खूप जास्त मिळतात. सो तर आम्ही सुद्धा ग्रोसरी आणायला गेलो होतो तेव्हा सुद्धा काय काय गोष्टी आणल्या होत्या, क्रोसॉ आणले होते, ब्रेड्स आणले होते, तर खूप मस्त होते, त्याची वेगळीच टेस्ट होती. तर त्या सगळ्या गोष्टी पण आपण पुढे पुढे एक्सप्लोअर करणारच आहोत. मस्त ऊन आलं आता, बघा नदी किती छान दिसते.
या
तर आता बसमधनं मगाशी उतरलो, एक पाच दहा मिनटं झाले. ग्रोसरी घेतलेली आहे. तर काल भरपूर सारी ग्रोसरी घेतलीच होती, पण लक्षात आलं की अजून ह्या गोष्टी पण हव्या आहेत. अम, तर मग त्या सगळ्या उरलेल्या ज्या गोष्टी होत्या त्या घेऊन आलो. आणि वॉक इथे भरपूर होतो. अ, आज पण आम्ही खूप जास्त चाललो, पण आता ऑलमोस्ट आमच्या जिथे आमचा एअरबीएनबी आहे अ, त्या एरियामध्ये अजून पाच मिनिटाचा वॉक आहे आणि मग तिथे जाऊन पोहोचू. आणि येस, आजचा दिवस छान झाला. ॲक्च्युली आम्ही खूप let start केला आजचा दिवस. त्याच्यानंतर सुद्धा आम्ही त्या स्ट्रोलरच्या दुकानात गेलो, तिथे स्ट्रोलर बिल्ड केला आणि त्यानंतर आम्ही तिकडे डेस्टिनेशनला गेलो. सो असं करत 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 थोडा वेळ गेला. पण तेच आहे अ, की जेव्हा तुम्ही ट्रिपला असता तर त्यावेळेस या सगळ्या गोष्टी होतच राहतात आणि मुलांबरोबर जेव्हा असता तेव्हा तर होतातच. सो म्हणून मग मी रिअलिस्टिक जो आमचा दिवस आहे आज लंडनमधला पहिला दिवस, तर तो तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करायचा ट्राय केला. तर आता घरी जाऊ, मस्त काहीतरी जेवण वगैरे बनवू, मुलांना जेवायला अ, देऊ, कारण की आता वाजत आलेले आहेत सात. आणि अ, मग निवांत मी एडिटिंगला वगैरे बसेन. पण आजचा video तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.